नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण एसटी आगारातील बसेसच्या अपघाताचं सत्र सुरू. स्टेअरिंग रॉड तुटल्याने बस झाडावर आदळली आहे. 5 ते 6 प्रवासी किरकोळ जखमी तर वाहकाला मुक्कामार. कल्याण एसटी आगाराच्या बसेसच्या अपघातांचे सत्र काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. बसचे पुढचे चाक निखळून झालेल्या अपघाताला काही आठवडे उलटत नाही, तोच आज सकाळी पुन्हा एकदा बसचा स्टेअरिंग रॉड तुटून अपघात झालाय. यावेळी ही बस झाडाला धडकल्याने सुदैवाने मोठा अनर्थ टळला असला तरी एसटी प्रशासन मोठ्या जीवघेण्या अपघाताची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल उपस्थित केला जातोय. आज सकाळी कल्याण आगाराची ही बस सुमारे 20 ते 25 प्रवाशांना घेऊन माळशेज मार्गे आळेफाटा येथे निघाली होती. मात्र मुरबाडच्या पुढे असलेल्या गावाजवळून ही बस जात असताना अचानक बसच्या स्टेअरिंगचा रॉड तुटल्याने ही बस थोडी पुढे जाऊन रस्त्यावरून खाली उतरली आहे आणि रस्त्या शेजारी झुडपांमध्ये असलेल्या झाडाला या बसने धडक दिली आहे, ज्यामध्ये बसच्या उजव्या भागाचे काही नुकसान झाले आणि बसमधील काही प्रवाशांना किरकोळ मार लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर वाहकालाही मुक्कामार लागल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र सुदैवाने ही बस झाडाला धडकल्याने पुन्हा एकदा मोठा अपघात टळलाय. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.